नमस्कार, मी अंकिता जाधव. आपण पाहत आहात जय महाराष्ट्र. बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. लातूरात अनधिकृत शाळांची शोध मोहीम राबवली जाते. शासनमान्य शाळेतच प्रवेश घ्या, शिक्षण विभागानं पालकांना हे आवाहन केलेलं आहे. शिक्षणाधिकारी कार्यालयात पालकांसाठी मदत केंद्र देखील स्थापन करण्यात आले. Latur जिल्ह्यात दिवसेंदिवस वाढत असलेल्या अनधिकृत शाळांना लगाम घालून विद्यार्थ्यांना शासनमान्य शाळेतच प्रवेश घेता यावा यासाठी Latur जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं तेवीस चोवीस जून रोजी जिल्ह्यातील अनधिकृत शाळांची शोध मोहीम हाती घेतली आहे. त्यामुळे अनधिकृत शाळांची शोध मोहीम ही राबवली जाते. त्यामुळे आता अनधिकृत शाळांना लगाम लागणार असल्याचं Latur मध्ये सध्या पाहायला मिळतंय. शासनमान्य शाळेतच प्रवेश घ्या असं शिक्षण विभागानं पालकांना आवाहन देखील केलेलं आहे. त्यामुळे आता या संदर्भात मोठी कारवाई सध्या Latur मध्ये केल्यात आल्याचं पाहायला मिळतंय. शिक्षणाधिकारी कार्यालयात पालकांसाठी मदत केंद्र देखील स्थापन करण्यात आलेलं आहे. शासनमान्य शाळेतच प्रवेश घ्या असं आवाहन शिक्षण विभागानं पालकांना केलंय. शिक्षणाधिकारी कार्यालयात पालकांसाठी मदत केंद्र स्थापन करण्यात आलेलं आहे. Latur जिल्ह्यात दिवसेंदिवस या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांच्याकडून. अजय, अनधिकृत शाळांना आता लगाम लागणार असल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक तपशील?
अंकिता, आपण जर पाहिलं तर Latur हा शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत नावाजलेला जिल्हा आहे, परंतु या जिल्ह्यामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये बोगस शाळांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि त्याच्यावरती लगाम घालण्यासाठी म्हणून Latur च्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना यांनी सोमवार आणि मंगळवार या दोन दिवसांमध्ये अनधिकृत शाळांवरती शोध मोहीम सुरू केलेली आहे आणि त्या माध्यमातून ह्या ज्या बोगस शाळा वाढत चाललेल्या आहेत, जेणेकरून येणाऱ्या ह्या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थी असतील, पालक असतील, यांच्या या विद्यार्थ्यांना शासनाच्या शासनमान्य शाळांमध्ये शिक्षण मिळावं. बोगस शाळांमुळे अनेक विद्यार्थ्यांचा अधांतरी शैक्षणिक वर्ष जातोय, त्याच्यावरती लगाम घालण्यासाठी आता जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग आणि सीईओ जे आहेत त्यांनी आता याच्यावरती ऍक्शन घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि त्या संदर्भातली मोहीम सोमवार आणि मंगळवार हे दोन दिवस राबवली जाणार आहे आणि त्यातून बोगस शाळांवरती कडक कारवाई केली जाणार आहे. अंकिता.
निश्चित, धन्यवाद अजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.